म्हणून सनी मी आज तुम्हाला भेटायला आले. आम्हाला खूप काही चांगलं वाटलं.
मंडळी, आईचं तर गीत आपण ऐकणारच आहोत, परंतु पती पत्नीचं नातं कसं असावं याचं एक बेस्ट एक्झाम्पल म्हणजे या आजी आहे. आता मी असं का म्हटलो, तुम्हीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटी तुम्हीच कमेंटद्वारे कळवा.
घडोघडी काळ वाटयाची पाही, क्षणभर जीवाचा भरोसा नाही, याच्यासाठी घ्यावे जपून हरी नामाला ग राघूबाई, दिसत नाही कोणाला.
आज सगळं काही आहे, पण जोडीदाराची जी आठवण आहे ती कायमस्वरूपी येत राहती. इतके 15 वर्ष झालेले, 15 वर्षानंतर सुद्धा गीत म्हणताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. ह्या नवरा बायकोच्या नात्यावरती, ही सत्य घटनेवरती आणि त्यांच्या स्वतःच्या अनुभवावरती त्यांनी गीत जोडलेलं आहे. मी जाणीवपूर्वक हा व्हिडिओ शूट याच्यासाठी करतोय, कारण आजकालचे जे नाते आहे नवरा बायकोचे ते फक्त नावालाच राहिलेले आहे. एक मुलगी लग्न झाल्याच्या नंतर 15 दिवस राहिली आणि 15 दिवसात 15 लाख रुपये घेऊन गेले. म्हणून मी म्हटलं की नातं फक्त नावाला राहिलेले आहे. 15 दिवस राहिली आणि 15 लाख रुपये घेऊन गेली. तुम्हाला 15 वर्षाची आठवण आज पण येते. म्हणजे मला म्हणायचं आहे की कुठं राहिले 15 वर्ष, कुठं राहिले 15 दिवस.
कशी नशिबाने थट्टा आज मांडली, कशी नशिबाने माझी व्यथा मांडली. नाजूक होता आमचा सुखी संसार, दोन जीवाचा होता एक विचार. कष्ट करण्याची देवा शक्ती तू दिली, कशी नशिबाने थट्टा आज मांडली. पती पत्नी होतो आम्ही गाडी ते दोन चाक, संसार रूप गाडीचा गेला सर्व झोक. गाडीच्या आखाची चावी तुटली, कशी नशिबाने थट्टा आज मांडली, कशी नशिबाने माझी व्यथा मांडली. माझ्या पतीची देवा तू रक्षा नाही केली, कशी नशिबाने थट्टा आज. माझं नशीब देवा कसे लिहून ठेविले, माझ्या शरीराची नाव मध्येच थांबिले. कोणते कर्म केले देवा भोगणे आले, कशी नशिबाने थट्टा आज मांडली, कशी नशिबाने माझी व्यथा मांडली. तुमच्या सर्व आठवणी मी जपून ठेवीन, राहिलेली सर्व इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करीन.
तुमच्या आशीर्वादाची छाया राहिली, कशी नशिबाने थट्टा आज मांडली, कशी नशिबेन माझी व्यथा मांडली. देवा तुला आता मागते मी एक, हरिनामाची मागते मी भीक. माझ्या शरीराची माळ मी तुला वाहिली, कशी नशिबाने थट्टा आज मांडली. आज माझा नातू दीपक आणि माझी लेक मला भेटायला आले. एक दुःखाच्या निमित्ताने भेटायला आले. कविता म्हणायचा मला आग्रह केला. तशी माझी लेक तर खूप हुशार आहे म्हणा, ती खूप जगामध्ये प्रसिद्ध झालेली आहे.
म्हणून सनी मी आज तुम्हाला भेटायला आले. आम्हाला खूप काही चांगलं वाटलं आणि आज आवाज ऐकून मस्त गोडपैकी आणि मला आज त्या छान पण दिसल्या म्हणजे आणि आपल्या आईसारखंच म्हणजे त्यानं मला आईचं सदा सदा कदा मला प्रेम देत राहिल्या.
तुझी आई नाही होऊ शकत का बाई मी?
आणि मला पहिला पुरस्कार मिळाल्यावर आईनं मला बोलून पण घेतलं आणि मला इतकं तोंडावून हात फिरलं. मला म्हणल्या की खूप गावाचं नाव पुढं नेलं आणि मला याच्याबद्दल तुपलं मपलं खूप काही कौतुक केलं, म्हणजे एक आईसारखंच कौतुक केलं. आणि भगवंत एक आई जरी गेली पण मला अशाच आई ह्या पण दिल्या आणि महाराष्ट्रात पण सुद्धा मला अशाच आई भेटल्या. पिंजरा जातो मोडून, राघू जातो उडून, जसा भरारी मारे वनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला, राघूबाई दिसत नाही कोणाला. बोलती राणी डोळ्यात पाणी, बोलती राणी डोळ्यात पाणी, का हो रुसले तर बोला ना स्वामी, का हो रुसले बोला ना स्वामी, का हो गर्व आला मनाला ना राघूबाई दिसत नाही कोणाला, का हो गर्व आला मनाला ना राघूबाई दिसत नाही कोणाला. जसा भरारी मारे वनाला ना राघूबाई दिसत नाही कोणाला. घडूघडी काळ पाठीशी बाई, घेऊ देईना अन्न पाणी करीतो घाई, घेऊ देईना अन्न पाणी करीतो घाई, जसा भूल पाडी मनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला, जसा भूल पाडी मनाला ग राघुबाई दिसत नाही कोणाला. दूर दूर याच गाव, दूर दूर याच गाव, निघाला आत्मा कुडी घेती धाव, निघाला आत्मा कुडी घेती धाव. का हो गरे हो आला मनाला ना राघुबाई दिसत नाही कोणाला. का हो गरे हो आला मनाला ना राघुबाई दिसत नाही कोणाला, राघुबाई दिसत नाही कोणाला. जसा भरारी मारे वनाला ना राघुबाई दिसत नाही कोणाला.
भगवंताने इतकं काही दिलं. आज समजा आज शेती आहे, पुन्हा मुलगा बी छान निघाला, मुली चांगल्या घरी गेलेल्या आहेत, त्या पण चांगल्या आहे.
वेगळं काय झालं होतं, म्हणजे तुमची तब्येत मागं थोडी खालावली होती, काय झालं होतं?
मला ती अर्धांगवायू झालेला होता, पॅरालिसिस झालेला होता.
हां.
मग माझ्या मुलांनी ताबडतोब हेडगेवारला नेलं.
हं.
त्याने खूप मला म्हणजे खूप जीव लावला, लेका सुनाना मुलींना सगळ्याला जीव लावला.
हं.
एक महिना अक्षरशः त्यानं मला हातानं खाऊ घातलं, आंघोळ घातली त्यांनी.
हां.
खूप काही मी भगवंताला म्हणजे देवा माझ्या लेकराला असं करायला लावशील तर मला ठेवू नको, माझं कर्तव्य मी सगळं पूर्ण केलं आणि मला जर समजा तुझी सेवा इतरांची सेवा जर करता आली तर मला जगव. मी देवाला बस एवढी प्रार्थना करी जाई, बस देवाला तेच मागत नाही. नाही मला असं एका ठिकाणी पडून असतं ना, घेऊन मेलेलं पुरतं असं वाटलं असतं मला. पण मला भगवंताला प्रार्थना करीत राहिले, मी हेच प्रार्थना करीत राहिले. आणि आज माझ्यासाठी सगळे गावातले एक माणूससुद्धा नाही राहिलं. आज माझी भजनी मंडळी, बाहेरचे पाहुणे रावळे इतके आले, कितीतरी आले, असे आजपर्यंत चालू आहे ना. आज माझा नातून माझी लेक आली आणि तुमच्या घराशी माझा इतका संबंध छान होता. सगळ्या तुझी आजी ते मला आत्या म्हणून तोंड भरून आत्या म्हणून हाका मारायच्या नेहमी.
कारण आपण म्हणतो ना, आजार हा दुश्मनाला सुद्धा येऊ नये कोणताही. आणि आई तर इतक्या गोड स्वभावाच्या आहे आणि पॅरालिसिस झाल्यानंतर अचानक त्यांना भीती वाटत होती की आता म्हणजे कसं होईल, आणि ते साहजिक आहे, ते कोणाला पण वाटतं. तर तसंच त्यांना की जेवण करताना वगैरे आपल्याला माहिती आहे आपलं सेंट्रल नर्वस सिस्टम काम करत नाही त्यावेळेस, आणि पण पूर्ण रिकवर झाले आता बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित.
चांगलं झालं त्या मानाने. थोडासा हात आहे म्हणा अजून, थोडं हातातून काही पडतं अजून पण, तरी खूप भगवंतानं मला इतकं चांगलं केलं की आज मी थोडीशी चालू शकते, तरी पण काठीचा आधार घ्यावा लागतो मला. एकदम बाहेर जाता येत नाही. तरी मला आता कोणी समजा गाडीवर घेऊन जातं, कोणी गाडीवर येतं, माझे पाहुणे रावळेसुद्धा मला घेऊन जातात की मी असं चालू शकत नाही, स्वतः एकटी जाऊ शकत नाही, असं नाही ना, कोणी गाडीवर नेतं रे बाळा मला.
तुम्ही पण आलेले आहे, म्हणजे तुम्ही काय सांगसाल आठवणी तुमच्या, एक मैत्रिणीचंच नातं आहे ना तुमचं?
बाईच्या संगतीला लागले मी, भजन हरिपाठाला या, भजनाला या, आणि मग फक्त मी आज काय मानिते त्याला माझं गुरु आहे म्हणून.
बरोबर.
एवढंच आमचं दोघीचं नातं आहे.